सरोदे कुटुंबियांनी न्यायासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. 51 गुंठे जमिनीवरून सुरू असलेल्या वादामध्ये काहींनी ती जमीन स्वतःच्या नावावर केल्याचा आरोप सरोदे कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणात संबंधित तहसील कार्यालयाकडून वारंवार तारीख दिली जात असल्याने आता पुन्हा आमरण उपोषणाची कुटुंबियाने हाक दिली आहे. 51 गुंठे जमीन काही व्यक्तींनी बनावट कागदपत्राच्या आधारे आपल्या नावावर करून घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणात न्याय मिळविण्यासाठी सरोदे कुटुंबीय गेल्या काही दिवसापासून तहसील कार्यालयात न्याय मागत आहे. मात्र तहसील कार्यालयाकडून वेळोवेळी तारीख देण्यात येत असल्याने न्याय प्रक्रिया लांबली आहे. दरम्यान सरोदे कुटुंबियांना अजूनही न्याय मिळालेला नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे कुटुंबियांना आपला हक्क मिळवण्यासाठी पुन्हा आमरण उपोषण करावे लागत आहे. न्याय मिळाल्याशिवाय त्यांचे उपोषण थांबणार नाही, अशी प्रतिक्रिया चिचोंडी पाटील गावचे सरपंच शरद पवार यांनी दिली आहे.
प्रांत साहेबांनी आणि त्यांच्या कार्यालयाने या ठिकाणी तहसीलदारांना कळवलं की तुमच्याकडून कार्यवाही होत नाही. कौसाबाई सरोदे यांची सातबाऱ्यावरील 51 गुंठे जमीन चोरी गेली आणि ती कशी गेली 10 वर्षापासून अनेक वेळा अर्ज व्यवहार, पत्रव्यवहार केले, उपोषण केले, प्रत्येक वेळेस या ठिकाणी त्यांना आश्वासनं देण्यात आले आणि मागील 13/1/2025ला या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या बाहेर कौसाबाई सरोदे आणि यांनी उपोषण केलं आणि त्या दिवशी सुद्धा लेखी पत्र दिलं की तुमचं लवकरात लवकर 51 गुंठे चोरी गेलेलं क्षेत्र परत मिळेल. आणि या ठिकाणी आज सुद्धा उपोषण चालू असताना तहसीलदारांनी या ठिकाणी यांना इथं बोलवलं, परंतु या ठिकाणी सुद्धा आता तहसीलदारांना प्रत्यक्ष भेटून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी न्याय द्यायला टाळाटाळ केलेली आहे. तहसीलदारांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि पुन्हा पुढील तारखेची मागणी केली. हे आमरण उपोषण असंच चालू राहणार आहे. या निमित्ताने मी सर्व परिवार आणि माझ्या वतीने सांगतो.